जय श्रीकृष्ण मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. आज आपण ऐकणार आहोत भगवद्गीतेतील दुसऱ्या अध्यायातील श्लोक 10 आणि 11 आणि त्याचा मराठीमध्ये अर्थ. तर श्लोक 10 असा आहे. तमुवाच हृषीकेशं प्रसन्निव भारत सेनयोरुभयोर्मध्ये विषीदंत मिदन्वच. तर या श्लोकामध्ये अर्जुन आणि श्रीकृष्ण यांच्यातील संभाषणात अर्जुन युद्धाच्या भीतीमुळे आणि आपल्या नातेवाईक आणि मित्रांचे रक्त सांडण्याची भीतीमुळे दुःखी आणि निराश होतो आहे. तो श्रीकृष्णाला विचारतो आहे की तो युद्धात कसे सहभागी होऊ शकतो. श्रीकृष्ण अर्जुनाला समजावतात की युद्धाला वाईट न मानता ते एक आवश्यक असे कार्य आहे. भगवंत यांना युद्धात पाठवत आहेत कारण ते पाप आणि अन्यायाविरुद्ध लढण्यासाठी आवश्यक आहेत. श्रीकृष्ण अर्जुनाला आध्यात्मिक दृष्टिकोनातून युद्धाचे महत्त्व देखील समजावतात. ते अर्जुनाला सांगत आहेत की युद्धात भाग घेऊन तो स्वतःला आणि इतरांना आध्यात्मिक उन्नतीच्या मार्गावर घेऊन चालला आहे. श्रीकृष्णाची प्रसन्नता अर्जुनाला समजावून घेण्यास मदत करते की युद्धासारख्या कठीण परिस्थितीत देखील आध्यात्मिक प्रगतीसाठी एक संधी असू शकते. छांदोग्योपनिषदात वर्णन केलेल्या प्राकृतिक आपदांवर आधारित आपण असे म्हणू शकतो की या आपदा देखील आध्यात्मिक प्रगतीसाठी एक संधी असू शकतात. तेव्हा आपण या आपदांमुळे निराश होतो तेव्हा आपण आपल्या आध्यात्मिक प्रगतीच्या प्रवासात शिथिल होऊ शकतो. परंतु जेव्हा आपण या आपदांमधून धडा घेऊन त्यांचा सामना करण्यासाठी दृढनिश्चयी होतो तेव्हा आपण आपल्या आध्यात्मिक उन्नतीच्या मार्गावर पुढे जातो. म्हणूनच कठीण परिस्थितींना आव्हान म्हणून नव्हे तर आध्यात्मिक प्रगतीची संधी म्हणून पाहणे महत्त्वाचे आहे. तर श्लोक 11 मध्ये श्री भगवान उवाच अशोचानन्वशोचस्त्वं प्रज्ञावादाश्च भाषसे गतासुनगतासुष्यं नानुशोचन्ति पंडिताः. या श्लोकात श्रीकृष्ण अर्जुनाला सांगतायत की त्याचा शोक अज्ञानामुळे आहे. पंडित म्हणजे बुद्धिमान आहेत. जे बुद्धिमान आहेत ते कधीही शोक करत नाहीत, कारण ते जीवन आणि मृत्यूच्या रहस्याला समजतात. ते समजतात की जीवात्मा अमर आहे आणि शरीर नश्वर आहे. म्हणूनच ते शरीराच्या मृत्यूसाठी शोक करत नाहीत. श्रीकृष्ण अर्जुनाला भीष्म पितामहांचे उदाहरण देतात. भीष्म पितामह हे एक महान विद्वान होते. ते जीवन आणि मृत्यूच्या रहस्याला पूर्णपणे समजत होते. म्हणूनच ते कधीही शोक करत नव्हते. ते नेहमी शांत आणि प्रसन्न राहत होते. श्रीकृष्ण अर्जुनाला सांगतात की त्याने भीष्म पितामहांचे अनुकरण केले पाहिजे. त्याने जीवन आणि मृत्यूच्या रहस्याला समजावून घेतले पाहिजे, तेव्हाच तो शोकांपासून मुक्त होऊ शकेल. या श्लोकात श्रीकृष्ण एक महत्त्वाचे तत्व सांगतात. ते म्हणतात की ज्ञान हे शोकांपासून मुक्तीचे साधन आहे. जेव्हा आपण ज्ञान प्राप्त करतो तेव्हा आपण जीवन आणि मृत्यूच्या रहस्याला समजतो. जेव्हा आपण ज्ञान प्राप्त करतो तेव्हा आपण जीवन आणि मृत्यूच्या रहस्याला समजतो, तेव्हाच आपण आपल्या शोकाला दूर करू शकतो. जेव्हा आपण एखाद्या संकटात सापडतो तेव्हा आपली बुद्धी त्या संकटांच्या कारणांचं विश्लेषण करण्यास सुरुवात करते. तेव्हा पुढे कुठलेही उपाय सुचत नाहीत आणि सर्व मार्ग बंद होतात. तेव्हा विषाद निर्माण होतो. तर अर्जुनाची ही समस्या या ठिकाणी आपल्याला दिसून येते, या श्लोकांमधून आपल्याला दिसून येते. आणि अर्जुनाला आध्यात्मिकरित्या समजवण्याचं कार्य आणि अर्जुनाच्या निमित्ताने या सर्व भूलोकावरील सर्व मानवजातीसाठी हा संदेश भगवान श्रीकृष्णाने भगवद्गीतेमार्फत सर्वांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न केला आहे.
सर्वांमार्फत.
तर या अध्यायांमध्ये इतकंच. पुढे पाहू आपण पुढील अध्यायामध्ये. तोपर्यंत नमस्कार. जय श्रीकृष्ण.